नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आज आपण इयत्ता 5वी विषय परिसर अभ्यास भाग 1 23वा पाठ संसर्गजन्य रोग आणि रोग प्रतिबंधचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्यामधील पहिला प्रश्न आहे, काय करावे बरे? खूप भूक लागली आहे परंतु अन्नपदार्थ उघड्यावर ठेवले आहेत. उत्तर, अन्नपदार्थ उघड्यावर असतील तर त्यावर धूळ, माशा व कचरा बसलेला असेल. अशा पदार्थांत रोगजंतूचे प्रमाण खूप असेल. असे दूषित अन्न खाल्ल्यास विविध प्रकारचे पोटाचे आजार होतील, म्हणून शक्यतो असे अन्न खाऊ नये. खूपच भूक लागली असल्यास बंद पाकिटामध्ये असलेले बिस्किटे, सोलता येण्याजोगी केळ्यांसारखी फळे खावीत. प्रश्न 2, जरा डोके चालवा. डासांची पैदास रोखण्यासाठी कीटकनाशकांची फवारणी करण्यापेक्षा पाणी साचू न देणे हा अधिक चांगला उपाय आहे का? उत्तर, डासांची पैदास झाले तर मलेरिया, डेंग्यू, हत्तीरोग अशा रोगांचा त्वरित प्रसार होऊ शकतो. यामुळेच पाणी साचू न देणे हा सर्वात चांगला उपाय आहे. साचलेल्या पाण्यावर कीटकनाशकांची फवारणी केल्यास डास मरतीलच, परंतु आजूबाजूच्या परिसरात कीटकनाशकांमुळे प्रदूषण होईल. मुळातच साचलेले पाणी नसेल तर ही समस्या निर्माण होणारच नाही. प्रश्न 3, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यामधील पहिला प्रश्न आहे, संसर्गजन्य रोग म्हणजे काय? उत्तर, जे रोग रोगजंतूंमुळे होतात आणि एका माणसाकडून दुसऱ्याला ज्या रोगाची लागण होते त्या रोगांना संसर्गजन्य रोग असे म्हणतात. 2. रोग प्रसाराची माध्यमे कोणती आहेत? उत्तर, दूषित हवा, पाणी, अन्न हे रोगप्रसाराचे माध्यमे आहेत. डास, पिसवा व माशा यांसारखे कीटकही रोगाचा प्रसार करतात. संपर्काने होणाऱ्या त्वचा रोगात अस्वच्छ कपडे व वस्तूही रोगप्रसार करू शकतात. 3. रोगाची साथ येते तेव्हा काय होते? उत्तर, रोगाची साथ आल्यावर एका ठिकाणच्या अनेक लोकांना एकाच वेळी ठराविक संसर्गजन्य रोग होतो. रोगाच्या साथीमुळे मोठ्या प्रमाणावर रोग पसरतो.
4. लसीकरण म्हणजे काय? उत्तर, शरीरामध्ये रोगप्रतिकार क्षमता विकसित करण्यासाठी इंजेक्शनद्वारे किंवा तोंडावाटे जेव्हा लसी देण्यात येतात तेव्हा त्याला लसीकरण असे म्हणतात. लसीकरण केल्यामुळे रोगजंतू शरीरात शिरल्यावरही आपले शरीर त्यांना प्रतिकार करते व आपल्याला रोग होत नाही. यामुळे रोगप्रतिबंध आणि रोगप्रसारास आळा बसतो. छोट्या बाळांची प्रतिकार क्षमता कमी असल्याने त्यांना विविध रोगप्रतिबंधक लसीकरण केले जाते. 5. नवजात बालकाला देण्यात येणाऱ्या लसींची यादी करा. उत्तर, क्षय प्रतिबंधक लस, तोंडावाटे देण्यात येणारी पोलिओ प्रतिबंधक, त्रिगुणी लस, यात घटसर्प, डांग्या खोकला व धनुर्वात या रोगाच्या प्रतिबंधक लसी असतात. प्रश्न 4. पुढील विधान बरोबर की चूक ते सांगा. त्यामधील पहिलं विधान आहे, आतड्याच्या रोगांचा प्रसार हवेतून होतो. उत्तर चूक. दुसरं आहे, काही रोग दैवी प्रकोपामुळे होतात. उत्तर चूक. प्रश्न 5. पुढे काही रोग दिले आहे, त्यांचे अन्नातून प्रसार, पाण्यातून प्रसार आणि हवेतून प्रसार असे वर्गीकरण करा. रोग आहेत मलेरिया, टायफॉइड, कॉलरा, क्षय, कावीळ, गॅस्ट्रो, हगवण, घटसर्प. हवेतून प्रसार होणारे रोग क्षय आणि घटसर्प हवेतून प्रसार होणारे. पुढचा आहे अन्नातून प्रसार. अन्नातून प्रसार होणारे टायफॉइड, कॉलरा, कावीळ, गॅस्ट्रो, हगवण. पुढील आहे पाण्यातून प्रसार. पाण्यातून प्रसार होणारे हगवण, कॉलरा, टायफॉइड, कावीळ. प्रश्न 6. कारणे द्या. 1. गावात कॉलऱ्याची साथ पसरली असता पाणी उकळून प्यावे. उत्तर, कॉलरा या रोगाचे रोगजंतू रोग्याच्या विष्ठेमार्फत पाण्यामध्ये पसरले जातात. असे पाणी प्यायल्यामुळे कॉलऱ्याचा प्रसार होतो. गावाच्या सामाजिक स्रोताचे पाणी जर कॉलऱ्याच्या रोगजंतूंनी दूषित झाले तर कॉलऱ्याची साथ पसरते. अशा वेळी पाणी उकळून प्यायल्याने आपले आरोग्य धोक्यात येत नाही.
2. परिसरात पाण्याची डबकी होऊ देऊ नये. उत्तर, पाण्याच्या डबक्यांत डासांची पैदास होते. हिवताप या रोगाचे जंतू डास चावल्यामुळे रोगी माणसाच्या शरीरातून निरोगी माणसाच्या शरीरात पसरवले जातात. हिवतापाच्या लागणीसाठी अशा रीतीने डास कारणीभूत असतात. डासांची पैदास रोखली की हिवताप व डेंग्यू यांसारख्या आजारांवर नियंत्रण करता येते.